ऑपरेशन सिंदूरचं यश आणि दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका विविध देशांना सांगण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळांची घोषणा. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या क्षेपणास्त्रांनी नूर खान हवाई तळासह इतर अनेक ठिकाणं उद्ध्वस्त केल्याचं खुद्द पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी केलं कबूल. पाकिस्तानला मदत करणाऱ्या देशांशी आर्थिक व्यवहार न करण्याचा विचार करत भारतानं अर्थकारणाला राष्ट्रवादाची जोड द्यावी, उपराष्ट्रपती. पुण्यात ISISसाठी स्लीपर सेल म्हणून स्फोटकांचं काम करणाऱ्या 2 आरोपींना राष्ट्रीय सुरक्षा संस्थेनं मुंबईत केली अटक. इस्रो आपल्या 101व्या अंतराळ मोहिमेसाठी सज्ज. उद्या पहाटे अंतराळात सोडला जाणार EOS-09 हा उपग्रह. देशातल्या आधार प्रमाणित व्यवहारांनी ओलांडला 150 अब्जाचा टप्पा. केवळ एप्रिल महिन्यात 2 अब्ज 10 कोटींचे व्यवहार. रशिया आणि युक्रेनमध्ये परस्परांच्या 1000 कैद्यांचं हस्तांतरण करण्यावर सहमती. भालाफेकपटू नीरज चोप्रानं रचला इतिहास. दोहा डायमंड लीगमध्ये 90 मीटरचा टप्पा केला पार. स्पर्धेत पटकावलं दुसरं स्थान. आणि एक आठवड्याच्या विरामानंतर आजपासून IPL पुन्हा सुरू. बंगळुरू इथे संध्याकाळी कोलकाता आणि बंगळुरू यांच्यात होणार सामना.